नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. सोयाबीन बाजारभावामध्ये तुफान वाढ झालेली आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक चार हजार सहाशे सत्तावीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सांगली, जिथे आवक नव्वद क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला, जिथे आवक तीन हजार सातशे चाळीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चार हजार दोनशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे तासगाव, जिथे आवक बावीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चार हजार आठशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार साठ रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे karanja, जिथे आवक तीन हजार क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे औराद शहाजनी, जिथे आवक पाचशे एकतीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर पंचेचाळीसशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर साडेसहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे तीस रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे सोयाबीन बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.